अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. फक्त ना बघाच पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे इच्छा पूर्ण करण्यासाठी मनात असणाऱ्या वर्षानुवर्षांपासून अपूर्ण राहणाऱ्या ज्या काही तुमच्या मनोकामना, ज्या काही तुमच्या इच्छा असतील त्या पूर्ण करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक पोर्टल नंबर सांगणार आहे, जो नंबर तुम्ही या 25 तारखेपासून वापरायला सुरुवात केली तर तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण होतील. बघा, आपण सगळेच स्वामींची सेवा करतो, आपण आपापल्या गुरूंना मानतो, कुणी स्वामींना मानत असेल, कुणी साईबाबांना मानत असेल. जो आपल्या गुरूंना मानतो तो काही ना काही गुरूंची सेवा करतो. आपण गुरूंची सेवा करतो, आपण कुलदेवीची सेवा करतो. बघा, आपण सगळ्या पूजा आराधना देवधर्म हे सगळं करतो, पण बऱ्याच वेळा काय होतं, हे सगळं करूनही आपल्याला कुठे लाभ होताना दिसत नाही. खूप सेवा करतो, खूप उपाय करतो, मात्र त्यानेही कुठे अनुभव येत नाही. जेव्हा सगळं करून आपण थांबतो, हरतो, तेव्हा आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनकडे वळतो. कारण लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये अशी शक्ती आहे की जी आपली इच्छा आपल्या पॉझिटिव्हिटीने व्यक्त करून घेते आणि आपण जी काही आपली इच्छा व्यक्त करू तर ती इच्छा काही तासांत पूर्ण करून देते. एक ब्रह्मांडात ताकद असते, एक ब्रह्मांडाची शक्ती असते आणि जेव्हा सगळं काही संपतं तेव्हा ही ब्रह्मांडाची ताकद, ब्रह्मांडाची शक्ती आपल्या पाठीशी उभी राहते. बघा, बऱ्याच वेळा तुम्ही स्वतः अनुभव घेतला असेल, आपण म्हणतो की जेव्हा मी निळ्या रंगाचा ड्रेस घालते तेव्हा मला पेपर सोपा जातो. प्रत्येक महिन्याची 12 तारीख आली की मला काहीतरी गुड न्यूज मिळते. मी या कलरची साडी घातली की दुकानात गिराईक लागतं. या महिन्याची तारीख आली की माझ्यासोबत काहीतरी अशुभ घडतं. म्हणजे आपल्याला ते कळतं कुठला रंग आपल्यासाठी लकी आहे, कुठली तारीख आपल्यासाठी लकी आहे, कुठली गोष्ट आपल्यासाठी चांगली आहे, हे आपल्याला रिअलाईज होतं आणि आपण त्या गोष्टी मानतो की असं केलं, हा ड्रेस घातला की मला पेपर सोपा जातो की हा किंवा हा ड्रेस घातल्यानंतर माझ्यासोबत चांगलंच होतं. म्हणजे ते संकेत आपल्याला मिळतात. हे संकेत आपल्याला ब्रह्मांड देतं, हे संकेत आपल्याला ब्रह्मांड देतं. जेवढे चांगले पॉझिटिव्ह विचार करतो तितकं पॉझिटिव्ह रिटर्न येतं. पण जेव्हा जेव्हा निगेटिव्ह विचार करतो तेव्हा बघा ते निगेटिव्ह होतं. एखादी गोष्ट आपल्या आयुष्यात घडणार नसते पण ती होते. म्हणजे एक महिन्यापासून आपल्याला सतत वाटतं मी नापासच होईल, मी नापासच होईल. पेपर चांगला गेलेला असतो पण महिन्यापासून डोक्यात एकच असतं मी नापास होईल. शेवटी आपला कुठला तरी विषय जातो आणि आपण नापास होतो.
पण बऱ्याच वेळा आपण काहीच लिहिलेलं नसतं पेपरामध्ये, म्हणजे बराचसा पेपर कोरा असतो. आपल्याला आतून माहिती आहे की मी नापास होईल, पण आपण सतत म्हणतो मी पास होईल, मी काठावर का होईना पास होईल. पण लक्षात ठेवा, तेव्हा रिझल्ट तुमचा पास येतो, कारण तुमची पॉझिटिव्ह शक्ती तुमच्या पाठीशी असते, तुमच्या ब्रह्मांडाची शक्ती तुमच्या पाठीशी असते. आज मी तुम्हाला असाच एक उपाय सांगणार आहे. तुम्ही एंजल नंबर किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शनचे बरेच उपाय ऐकले असतील, जे तुम्हाला ऐकायला आवडतात, जे मला सांगायला आवडतात आणि तेच तुम्हाला करायला आवडतात. बघा, आता जो उपाय किंवा जो एंजल नंबर मी तुम्हाला सांगणार आहे त्याच्यासाठी तुम्हाला निळ्या रंगाच्या शाईचा किंवा लाल रंगाच्या शाईचा एक पेन घ्यायचा आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक वही घ्यायची आहे. एक वही, निळा किंवा लाल रंगाच्या शाईचा एक पेन. आता जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तो 25 तारखेलाच करायचा आहे. किती? 25 तारखेला. कारण आता जो मी तुम्हाला पोर्टल नंबर देणार आहे तो बरोबर 25 तारखेचा आहे. बघा, व्यवस्थित नंबर ऐकून ठेवा, एखाद्या पेजवर वगैरे लिहून ठेवा. तर जो 25 तारखेपासून उपाय मी सांगणार आहे त्याचा पोर्टल नंबर जो आहे तो आहे 769, 769, 769 या पद्धतीने हा नंबर तुम्हाला लिहायचा आहे. 769, 769. बघा, 25, 2 आणि 5 यांची बेरीज होते 7. महिना कुठला आहे? जून. जून महिना कितवा आहे? सहावा. म्हणून 7 6 आणि 2025, 2025 यांची बेरीज केली तर किती होते? 9. पुन्हा एकदा व्यवस्थित ऐका. बघा, 25 तारखेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे, त्यामुळे 25, 2 आणि 5 यांची बेरीज होते 7, म्हणून पहिला अंक येणार 7. त्याच्या पुढे हा सहावा महिना आहे, जून महिना हा सहावा महिना आहे, म्हणून त्याच्या पुढे तुम्हाला लिहायचा आहे 6. आणि 2025 याची जी बेरीज होते ती 9, 2025 यांची जी बेरीज होते ती 9. त्यामुळे पोर्टल आपला जो अंक निघालेला आहे तो आहे 769. हा अंक तुम्हाला 25 तारखेला संध्याकाळी, 25 तारखेला संध्याकाळी जेव्हा चंद्राचा थोडासा प्रकाश तुम्हाला जाणवेल तेव्हा, जेव्हा चंद्राचा थोडासा प्रकाश जाणवेल तेव्हा तुम्हाला वही आणि पेन घ्यायचा आहे. घराच्या बाहेर शक्य असेल तर घराच्या बाहेर गॅलरी असेल किंवा तुमच्या एखाद्या खिडकीतून थोडा तरी बाहेरून अंधार आपल्या घरामध्ये येत असेल, म्हणजे प्रकाश तुमच्या घरात येत असेल, अशा ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे. सगळ्यात पहिले जी वही तुम्ही घेतलेली आहे त्या वहीच्या वरती तुम्हाला 769 हा अंक लिहायचा आहे. 769 हा अंक लिहायचा आहे आणि त्याच्या खाली तुमची जी इच्छा असेल ती पॉझिटिव्हिटीने लिहायची आहे. आता समजा मी हा उपाय मला चांगल्या नोकरीसाठी करते तर मी लिहिणार मला खूप चांगली नोकरी मिळालेली आहे, पगारही चांगला आहे, thank you universe.
तुम्ही विवाहासाठी करताय, माझा खूप चांगल्या ठिकाणी विवाह जुळलेला आहे, thank you universe. तुम्ही हा उपाय करताय चांगली पत्नी मिळवण्यासाठी, मला खूप चांगली पत्नी मिळालेली आहे, thank you universe. पती तुम्हाला चांगले हवे आहेत, मला खूप चांगले पती मिळालेले आहे, thank you universe. माझं काही कर्ज नील व्हायचं असेल तर तुम्हाला लिहायचं आहे, माझं इतक्या इतक्या लाखांचं कर्ज हे नील झालेलं आहे आणि मी कर्जातून मुक्त झालेलो आहे, thank you universe. जे काही असेल ते पॉझिटिव्हिटीने लिहायचं आहे आणि त्याच्या बाजूला thank you universe लिहायचं आहे. हे एकच वाक्य तुम्हाला संपूर्ण पेजभर लिहायचं आहे. छोटी मोठी जी कुठली तुम्ही वही घेतलेली असेल त्या वहीचं पूर्ण पान भरेल अशा पद्धतीने तुम्हाला ते thank you universe तुमची पॉझिटिव्ह इच्छा लिहायची आहे. फक्त जो अंक तुम्हाला सांगितलेला आहे 769, तो तुम्हाला फक्त वरती एका अक्षरा म्हणजे मोठ्या एका लाईनमध्ये तुम्हाला 769 हा अंक तुम्हाला टाकायचा आहे. एक पेज भरून तुम्ही हे लिहून झालं तुमचं की त्याच्यानंतर ही वही जी आहे त्या वहीमध्ये पेन ठेवा आणि ही वही गुप्त ठेवा. आपल्याच घरामध्ये ही वही गुप्त ठेवा. त्यानंतर 26 तारखेला पुन्हा त्याच वेळात त्याच ठिकाणी बसा, पुन्हा दुसरं वहीचं पान काढा आणि त्या पानावरती पुन्हा तोच अंक 769, मोठं जे असतं बघा आपलं वरचा भाग तिथे आपण टायटल टाकतो, त्या ठिकाणी हा अंक लिहा आणि सांगितल्या पद्धतीने खाली पुन्हा पुन्हा तेच शब्द पॉझिटिव्हिटीने लिहून thank you universe असं पूर्ण पेजभर लिहा. पुन्हा तिसऱ्या दिवशी सेम याच पद्धतीने 25 तारखेला तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला सलग 3 दिवस 25, 26 आणि 27 असे 3 दिवस कंटिन्यू हा उपाय करायचा आहे आणि 3 दिवसानंतर तुम्हाला या वहीची ॲक्च्युली आपला थोडासा लाईटीचा प्रॉब्लेम झालेला आहे बघा. 3 दिवसानंतर ही जी वहीची तीनही पानं आहेत ती व्यवस्थित घडी करा, वहीतून ती बाजूला करा, व्यवस्थित ती तीनही पानं जी आहेत त्याची छान एक चौकोनी घडी करा आणि ही जी तीनही पानं आहेत ही आपल्या कपाटात किंवा एखाद्या चांगल्या ठिकाणी ठेवून द्या. ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल 15 दिवसात, 8 दिवसात, तेव्हा ही तीनही पानं जी आहेत ती कापूरसोबत जाळा किंवा अगदी इच्छा पूर्ण झाल्यानंतर ही तीनही पानं तुम्ही घराच्या बाहेर टाकून दिली तरीही चालेल. पण तुम्हाला सांगते, हा उपाय केल्यानंतर तुमची एखादी इच्छा वर्षात पूर्ण होणार असेल, महिन्यात पूर्ण होणार असेल, ती इच्छा अवघ्या काहीच दिवसात पूर्ण होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.